ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. नगर तालुक्यातील खंडाळा येथील श्री उमेश चंद्रभान लोटके हे भारतीय सैन्यामधनं सेवानिवृत्त झालेत. त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त अरणगाव ते खंडाळा त्यांची मिरवणूक काढण्यात आली. तर हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख यांच्या कीर्तनाचं आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीमधील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. उमेश लोटके यांनी भारतीय सैन्यामध्ये 17 वर्ष सेवा दिली आहे. देशामधील लेह, लडाख, पालमपूर, पंजाब, जयपूर, जोधपूर, पुणे या ठिकाणी सेवा बजावून ते नुकतेच निवृत्त झाले आहेत. ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा सेवापूर्तीनिमित्त गौरवपूर्ण असा सन्मान करण्यात आला. उद्योजक राहुल चंद्रभान लोटके, खंडाळा, खडकी, वाळकी, अरणगाव, बावर्डी, नगर शहर सर्व सरपंच ग्रामस्थांच्या वतीनं या सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज इंदुरीकर म्हणालेत की देशाचे सैनिक करत असलेली सेवा ही ईश्वर सेवा आहे. उमेश लोटके यांनी अहोरात्र हीच ईश्वर सेवा केली आहे. त्यांनी सीमेवरती राहून आपले आई, वडील, पत्नी, मुलं यांची सेवा केली. एक शेतकरी गरीब कुटुंबामधील पुत्र सीमेवरती जाऊन आपल्या देशाचं रक्षण करतो ही खूप मोठी गोष्ट आहे. आपल्या गरिबीवरती मात करून 17 वर्ष सीमेवरती काढली. त्यांच्यावरती संस्कार करणारे आई वडील पुण्यवंत असल्याचं त्यांनी म्हटलं. तर या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर, आमदार काशीनाथ दाते सर, तसेच अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, हिंदू धर्मरक्षक सागर भैया बेग, तसेच पारनेर तालुका अध्यक्ष राहुल पाटील, नगर तालुका अध्यक्ष दीपक कारले, तसेच जिल्हा परिषद सदस्य संदेश कारले, कुणाल पॅलेसचे सर्वेसर्वा सुखाशेठ पवार, योगेश ठुबे, तसेच शंकर मामा पवार, शिवा मोरे, गुलाब कारले, सरपंच, जिल्हा परिषद सदस्या तसेच पंचायत समिती सदस्य, युवा नेते आदी विविध क्षेत्रामधील उद्योजक आणि व्यावसायिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दीपक कासवा, सी 24 तास, अहिल्यानगर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय 0 डाऊन पेमेंट आणि 0 व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.